नमस्कार, मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन हॉरर स्टोरी, एक नवीन रिअल एक्सपिरियन्स घेऊन आलो आहे. हा पहिल्यापेक्षाही भयानक घटना, भयानक एक्सपिरियन्स आहे. ही घटना घडली आहे बदलापूरमध्ये राहुल आणि नेहासोबत. तीन महिन्यापूर्वी राहुल आणि नेहाचं लग्न झालं होतं. दोघेही मूळचे कोकणातले, दोघेही चिपळूण शहरातले. राहुल बदलापूरमध्ये मेडिकल शॉपमध्ये कामाला होता. त्यांच्यासोबत, त्या नवरा बायकोंसोबत बदलापूरमध्ये अशा काही घटना घडतात, अशा पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज त्यांच्यासोबत होतात की त्यांनी ते स्वप्न तिचे कधी पाहिलं नव्हतं. राहुल आणि नेहा हे दोघेही बदलापूरमध्ये एका रेंटच्या घरामध्ये राहायचे, एका भाड्याच्या घरामध्ये राहायचे. राहुलचं शिक्षण चांगलं झालेलं होतं. राहुल एका बदलापूरमधल्या मेडिकल शॉपवरती काम करायचा. दोन वर्षापासून तो तिथेच काम करत होता. काही दिवसानंतरनं राहुलचंही स्वप्न होतं की त्याचं एक मेडिकल असावं. तर तो फक्त त्याच्या एका एक्सपिरियन्ससाठी, मेडिकल एक्सपिरियन्ससाठी तो त्या मेडिकल शॉपवरती कामाला होता. ज्या मेडिकल शॉपवरती राहुल काम करायचा त्या मेडिकल शॉपचा ओनर एक मुस्लिम होता, पण तो अगदी चांगला, राहुलला सांभाळून घ्यायचा. एक दिवस एका फार्मास्युटिकल कंपनीची मीटिंग मुंबईमध्ये असते. त्याला कुठलं तरी काम निघतं आणि तो राहुलला बोलतो की तुला जमेल का, नरिमन पॉईंटला एका फार्मास्युटिकल कंपनीची मीटिंग आहे, आपल्याला तिथं ती मीटिंग अटेंड करावी लागेल, तू जाशील का? राहुल बोलतो ठीक आहे, मी जाईल. बरेच दिवसापूर्वी त्याची बायकोसुद्धा त्याला, म्हणजेच नेहा, त्याला बोलली होती की मला मुंबईला जायचे, मला शॉपिंग करायची. राहुल वाटतं ठीक आहे, या मीटिंगच्या निमित्ताने तुला शॉपिंगही करता येईल, माझंही काम होईल, दिवसभर मुंबई पाहू आणि नंतर घरी येऊ. दुसऱ्या दिवशी दोघेही सकाळचे लवकर निघतात, बदलापूर रेल्वे स्टेशनवर जातात आणि त्यानंतरनं दोघेही मुंबईकडे रवाना होतात. तिथे गेल्यावरती काही वेळाने राहुलची मीटिंगही चालू होती. तिथे त्यांना सगळी गोष्ट सांगतात की आपण सेल्स कसा वाढवायचा, ह्या बाकीच्या इतर गोष्टी ज्या मेडिकलशी रिलेटेड आहेत, औषधाशी रिलेटेड आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तिथे त्यांना सांगितल्या जातात. त्याच्यानंतरनं राहुल मीटिंग संपून बाहेर येतो आणि दोघेही त्या नरिमन पॉईंटला फिरत पा बसतात. त्याच्यानंतरनं ताज हॉटेलला दाखवतो, बऱ्याचशा गोष्टी ते करतात. त्यानंतरनं तिला काही खरेदी करायची असती, तिला शॉपिंग करायची असती, ती शॉपिंगही करतो. त्याच्यामध्ये बराचसा वेळ निघून जातो, संध्याकाळ होते. नेहा राहुलला बोलते की मला एखादा पिक्चर तरी दाखवा. तो बोलतो ठीक आहे चल, बऱ्याच दिवसातून आलेलो आहे आणि तुझी इच्छा पूर्ण करतो. एका थिएटरमध्ये पिक्चरची तिकीटं काढतात, तो पिक्चर बघतात, अंधार पडतो. पिक्चर संपल्यावरती भूक लागलेली असते. एका चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला जातात, जेवण करतात. आता त्यांना पुन्हा परतीचा प्रवास, म्हणजे त्यांना त्यांच्या घरी यायचं होतं बदलापूरला.
दोघेही रेल्वे स्टेशनवर जातात. तिथनं काही वेळानंतर रेल्वे येते, रेल्वेमध्ये बसतात आणि बदलापूरच्या दिशेने रेल्वे निघते. दोघेही दिवसभराच्या ज्या घडलेल्या घडामोडी आहेत ते दोघेही येताना एकामेकांसोबत बोलत राहतात. नेहा खूप खुश होते, कारण ती बऱ्याच दिवसातनं मुंबईमध्ये गेलेली होती आणि तिला तिच्या मनासारखी तिने शॉपिंगसुद्धा केलेली होती, तर ती अगदी खुश झालेली होती. बदलापूर रेल्वे स्टेशन येतं त्यावेळेस साधारणतः एक वाजले होते, रात्रीचे एक वाजले होते. दोघे प्लॅटफॉर्मवरती उतरतात आणि राहुलचं जे रेंटेड घर होतं ते त्या बदलापूर रेल्वे स्टेशनपासनं एक जवळजवळ पंधरा मिनिटाच्या अंतरावरती होतं. तर रात्रीचे एक वाजलेले आणि जे त्याचं रेंटेड घर होतं ते पासून रेल्वे ट्रॅक जो जायचा तो बदलापूर रेल्वे स्टेशनवरतीच जायचा. तर ते दोघेही ठरवतात की चला आपण पायनी पायी पायी चालत आपल्या घरी जाऊ. दोघेही उतरतात, पाय पायी चालतात. एक पाच मिनिट अंतर चालत असतील तेवढ्यात अचानक पावसाला सुरुवात होते. आपल्याकडे जसा वळीव पाऊस पडतो ना, एकदम न सांगता किंवा काही न समजायच्या आतच जोर जोर मोठ्याने टिपके पडायला सुरुवात होतात, असा पाऊस पडायला सुरुवात होते. दोघांना वाटतं आता भिजतात, कारण तिच्याकडे कपडे असतात नवीन, तिने शॉपिंग केलेली असती, तर ते पण भिजतील म्हणून कुठंतरी एखादा शेडचा आधार घ्यावा म्हणून त्यांना एक शेजारी पत्र्याचा शेड दिसतो. तिथं पूर्ण काळोख, भयंकर अंधार असल्यासारखं त्यांना वाटतं, पण तरी ते भिजतील म्हणून त्या शेड खाली जातात. तिथं गेल्यावरती दोघे त्यांच्या केसावरचे पाणी, अंगावरचं पाणी थोडंसं असं झटकतात, त्या बॅगा खाली ठेवतात. आणि नेहा थोड्या वेळाने पाहते की आपण ज्या ठिकाणी उभे आहे ते ठिकाण साधं सुद्धा नसून ते कब्रिस्तान आहे, जिथे मुस्लिम लोकांचे अंत्यविधी केले जातात, जिथे मेलेले लोक पुरले जातात. ती राहुलला म्हणते आपण बघा कुठे, आपण चुकीच्या ठिकाणी उभे राहिले. तो थोडासा पाठीमागं वळून बघतो तर त्याला तिथं दिसतं की एका कब्रिस्तानमध्ये उभं आहे. ती म्हणते अहो इथं रात्रीची भूतप्रेत आत्मे भटकतात असं मी ऐकलेलं आहे. तो म्हणतो असं काही नाही आहे, पाऊस हा बंद झाला की आपण निघून जाऊ, किती लांब राहिले आपलं घर, थोडंसं पटपट जाऊ. ते दोघेही तसेच थांबतात, पाऊस पाऊस जाण्याची वाट बघत. पाऊस तर जोरात पडत होता. दोघेही एकमेकांसोबत काही गोष्टी बोलत होते. त्यावेळेस अचानक नेहाच्या कमरेला कोणतरी स्पर्श केल्यासारखं तिला वाटतं. कोणतरी तिच्या कानामध्ये गरम हवा फुंकल्यासारखं वाटतं. हळूच तिच्या केसांवरती कोणतरी श्वास सोडल्यासारखं वाटतं. ती राहुलला म्हणते असं काय करताय? तो म्हणतो काय झालं? ती म्हणते मला कोणीतरी आता माझ्या कमरेला स्पर्श केल्यासारखं वाटलं आणि माझ्या कानामध्ये कोणतरी फुंकर घातल्यासारखं वाटतं. तो म्हणतो इथं कोण आहे, तुला दिसतंय का इथं कोण आहे, आपण दोघेच आहेत. ती म्हणते इथं काहीतरी भयानक गोष्टी घडत असतील बाबा, इथून लवकर निघा. तो म्हणतो थांब जरा, पाऊस जाऊ दे, आपण लगेच निघू. थोडा वेळ होतो आणि नेहाला असं वाटतं की त्या दोघांशिवाय त्या ठिकाणी कोणीतरी अजून तिसरा व्यक्ती तिथे आहे. ती राहुलला बोलते. राहुल आणि नेहा दोघेही आजूबाजूला पाहतात पण तिथं काही नाही.
थोडा वेळ होतो आणि राहुलचं लक्ष त्या कब्रिस्तानमध्ये एका कोपऱ्यावरती एक पिवळा बल्ब चालू असतो त्या ठिकाणी जातो. तिथे एक सहा साडेसहा फुटाचा एक हट्टाकट्टा माणूस, लांबलचक दाढी आणि त्या पावसामध्ये एका कबरीपाशी उभा आहे, त्यांच्याकडे तोंड करून, हे त्याला दिसतं. नेहाही तिकडे पाहते. नेहाला थोडं भेदरल्यासारखं होतं. नेहा बोलते तिकडं कोण आहे? तो म्हणतो की आपण एका कब्रिस्तानमध्ये इथला वॉचमॅन वगैरे असेल. राहुल त्या व्यक्तीला आवाज द्यायचा प्रयत्न करतो, कोण आहे कोण आहे कोण आहे. तो व्यक्ती कुठलाही रिस्पॉन्स देत नाही, त्यांच्याकडं बिलकुलही त्यांच्यासोबत बोलत नाही. पण तो एक टक लावून ह्या दोघा नवरा बायकोंकडं तिरकी मान करून पाहत असतो. हे दोघे सुद्धा त्या त्याच्याकडे पाहत. त्याची लांबलचक दाढी, त्याची लांबलचक केस, अंगावर काळी कपडे आणि एक हट्टाकट्टा माणूस. पण त्याचा जो चेहरा होता हा त्यांना पुसट दिसत होता, म्हणजे तो पूर्ण चेहरा त्यांना दिसत नव्हता. पण त्याच्या जे शरीराची जी यष्टी आहे, त्याचं शरीर आहे, हे त्यांना दिसत होतं. नेहा बोलते चला इथनं, मला भीती वाटायला लागलेली आहे. राहुल पुन्हा त्या व्यक्तीला आवाज देतो, तरी तो व्यक्ती कुठलाच त्यांना प्रतिसाद देत नाही. नेहाच्या मनात थोडीशी धडधड सुरू होते आणि तेवढ्यात अचानक पाऊसही बंद होतो. दोघेही मागचा पुढचा विचार न करता त्या व्यक्तीला इग्नोर करतात आणि तिथून बाहेर निघतात आणि पटपट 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 त्यांच्या रूमवर पोहोचतात. काही वेळानंतरनं अचानक त्या कपाटावरती नेहाच्या बॅगा ठेवल्या होत्या, त्या कपड्याच्या बॅगा थप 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 खाली फरशीवर पडतात. राहुल डचकून उभा होतो. त्याला वाटतं अरे हे काय पडलं? नेहा बोलते काय झालं? तो म्हणतो ह्या कपड्याच्या बॅगा कशा काय पडल्या? ती बोलते नाही, मी एका कोपऱ्यावरती ठेवल्या होत्या, चुकून रेल्वे वगैरे आली असेल व्हायब्रेशनने त्या पडल्या असतील. तर ठीक आहे, परत उचलतो आणि त्या कपड्यावरती ठेवतो. त्यांना कुठलीही कल्पना नाही आहे की त्यांच्यासोबत आता काय होणार आहे. त्यांच्यासोबत एक अशी घटना घडणार आहे की त्यांनी त्याच्या त्यांच्या स्वप्नात ती घटना त्यांनी कधी पाहिली नसेल. दोघांनाही पुन्हा झोप लागते आणि काही वेळानंतरनं नेहा त्या किचन साईडला झोपायची. तिथे एक भांड्याचं कपाट होतं. त्या कपाटावरनं काही भांडी धडधड खाली पडतात. तो पुन्हा डचकून जागा होतो आणि पाहतो की काय झाले, भांडी पडली असतात. नेहाला बोलतो तुला नीट ठेवता येत नाही का, ही भांडी कशी काय पडतात? ती बोलती मला काय माहिती. तर ती गोष्ट इग्नोर करतो, त्याला काही कल्पना नाहीये की त्याच्यासोबत काय घडते.
पुन्हा झोपायचा प्रयत्न करतो. त्याची दोन वेळा त्याला जाग आलेली असते, त्यामुळे त्याची झोपही जाते. त्यावरती असा हात ठेवून गप्प डोळे मिटून पडून राहतो. नेहा झोपी जाते, कारण दिवसभर दमलेली असते, तिला जास्त प्रवासाची सवय नव्हती, त्याच्यामुळे ती परत पुन्हा झोपून जाते. काही वेळानंतर ना त्याला असं वाटतं की त्याच्या ज्या बाल्कनी, त्या बाल्कनीचा दरवाजा कोणतरी उघडून बाहेर चालले. तो दरवाजाकडे पाहतो तर दरवाजा अर्धा उघडलेला आणि त्याच्या बाहेरच्या बाल्कनीमध्ये कोणतरी चालतंय हे त्याला भासायला सुरुवात होते. उठतो, मोबाईलची टॉर्च लावतो आणि त्या दरवाजाकडे करतो, तर तो दरवाजा त्याला थोडासा उघडा दिसतो. तो उठतो, दरवाजा लावायला बाहेर जातो, दरवाजा उघडतो, कारण त्याची जी बाल्कनी होती ती रेल्वे ट्रॅकच्या साईडला उघडायची, म्हणजे तिथनं पूर्ण रेल्वे ट्रॅक दिसायचा. रेल्वे रूळ त्या बदलापूर स्टेशनकडे जाणारे किंवा दुसऱ्या मार्गावर जाणारे पूर्ण रेल्वे ट्रॅक त्याला दिसत होता. तर तो दरवाजा उघडतो आणि बाहेर पाहतो, त्याला कुणीही दिसत नाही. आणि काही वेळानंतरनं त्याला त्या फरशीवरती कोणाच्या तरी पावलांचे ठसे ते त्याला तिथं आढळतात, जे पाण्याने भरलेले होते, पाण्याचे वन त्या फरशीवरती त्याला दिसतात. तो म्हणतो की अरे कोण आता ह्या टाईमला आपण तर बाल्कनीमध्ये गेलो नाही, पण इथं पावलांचे ठसे कसे काय उमटलेत. तरी तो गप्प राहतो आणि थोडासा त्या रेल्वे ट्रॅककडे पाहतो. तर जो कब्रिस्तानमध्ये जो व्यक्ती त्यांनी पाहिलेला होता ना, तोच व्यक्ती त्याला त्या रेल्वे ट्रॅकपाशी त्याच्याकडे पाहताना त्याला दिसतो. तो त्या व्यक्तीकडे थोडासा विचारपूर्वक पाहत असतो की हा व्यक्ती त्या कब्रिस्तानमधून आपल्या इथं कशाला आलाय, हा चोर तर नाहीये. त्याच्या मनात थोडीशी धडकी भरते, कारण ज्या ठिकाणी तो राहायचा त्या ठिकाणी सुनसान प्रकारचा एरिया होता तो. त्या व्यक्तीकडे तो राहुल पाहत बसतो आणि त्याला वाटतं की तो चोर आहे का काय. तो त्याला आवाज मारतो, कोण आहे कोण आहे, पुन्हा आवाज मारतो. तो कुठलाही रिस्पॉन्स देत नाही. राहुलच्या मनात थोडीशी धडकी भरते की चोर आपल्या घरात शिरायचा प्रयत्न करत होता. तो आतमध्ये येतो आणि नेहा बोलते काय झालं, तर तो नेहाला सांगतो, अरे आपण जो व्यक्ती त्या कब्रिस्तानमध्ये पाहिला होता ना, तसाच व्यक्ती मला आत्ता बाहेर दिसला आणि आपल्या ज्या फरशीवरती आहे ना कोणातरी पाऊल खुणा उठलेल्या होत्या. तो दरवाजा बंद करून पुन्हा झोपायचा प्रयत्न करतो. ती त्याला बोलते की बघा मी तुम्हाला काय बोलले होते की आपण ज्या ठिकाणी उभे आहे इथं मला बरोबर वाटत नाहीये, इथं भूतप्रेत आत्म्यांचं वास्तव्य असतं असं मी ऐकलेलं आहे. तो म्हणतो जाऊ दे झोप, तू जास्त विचार नको करू. दोघेही झोपून जातात.
सकाळ होते. नेहा त्याला बोलते की माझी तब्येत थोडी बिघडलेली आहे. नेहाच्या अंगाला हात लावून पाहतो तर नेहाला खरंच अंगाला हात लावल्यावर त्याला कळतं की तिला ताप आलेला आहे, तिची तब्येत थोडीशी बिघडलेली आहे. तो नेहाला बोलतो की चल आपण दवाखान्यात जाऊ. दोघेही थोड्या वेळाने दवाखान्यात जातात. डॉक्टर बोलतो काळजी करायसारखं काही नाही आहे, थोडंसं व्हायरल इन्फेक्शन आहे, बरं होऊन जाईल. नेहाला औषध देतो आणि पुन्हा घरी. नेहा बोलते की आज तुम्ही जाऊ नका. तो त्याच्या जो मेडिकल शॉपचा ओनर होता त्याला फोन करून सांगतो की थोडीशी तब्येत बिघडलेली आहे, मी काय आज येणार नाही. तो बोलतो ठीक आहे, काही हरकत नाही. तो दिवसभर नेहासोबतच घरी राहतो. नेहाला नेहालाही बरं वाटतं की तो घरी. संध्याकाळ होते, नेहा स्वयंपाक करते. तिची थोडीशी तब्येत डाऊनच असते पण ठीकठाक वाटत असतं. ती दोघांसाठी स्वयंपाक बनवते आणि दोघेही जेवण करतात. पुन्हा थोड्याशा गप्पा मारतात आणि झोपी जातात. पुन्हा रात्रीचा तोच टाईम, एक ते दीडचा टाईम. राहुल दिवसभर घरी असल्यामुळे त्याला रात्रीची काय पटकन झोप येत नाही. तो तसाच शांत डोळे झाकून पडलेला असतो आणि काही वेळानंतर न पुन्हा त्याला त्याच्या गॅलरीमध्ये कोणतरी चालतंय हे त्याला त्याचा आवाज येतो पाऊल पावलांचा, ठप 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 ठप. राहुल काही विचार नाही करत पटकन उठतो, दरवाजा उघडतो, बाहेर बघतो तर कोणीच नाही. तो खाली फरशीकडे बघतो की कोण इथं चढले का, कोणाच्या पाऊल खुणा आहेत का, पण त्यावेळेस काही नसतं. पुन्हा दरवाजा लावतो आणि पुन्हा नेहा त्याला बोलते काय झालं. तो म्हणतो अरे कसला तरी आवाज आला होता म्हणून मी उठून बाहेर गेलो. ती म्हणते तुम्हाला पण भास व्हायला सुरुवात झाली. तो गप्प बसतो आणि पुन्हा झोपायचा प्रयत्न करतो. काही वेळाने पुन्हा किचनमधली भांडी पडल्याचा त्याला आवाज होतो. धड धड खाली भांडी पडतात. राहुल तरी पण शांत, त्याला माहिती आहे की पुन्हा रेल्वे वगैरे गेली असेल, व्हायब्रेशन ती भांडी पडली असेल. त्याला थोडासा डुकला लागतो आणि कोणतरी एक वेगळ्या भाषेमध्ये बडबड करते, त्याला तसं ऐकायला यायला सुरुवात होते. म्हणजे मराठी नाही, हिंदी नाही, पण वेगळ्याच भाषेमध्ये कोणतरी त्याच्या उशापाशी, ते दोघे शेजारी झोपले होते, त्या दोघांच्या उशापाशी कोणतरी विचित्र भाषेमध्ये, कोणतरी वेगळ्या भाषेमध्ये बडबड करते. त्याला असं त्याला वाटतं भास आहे. तो त्याचे डोळे असे अलगद वरती पाहतो, तो त्याला तोच व्यक्ती नेहाच्या डोक्यापाशी नेहाला न्याहाळत असल्यासारखा दिसतो, तिला पाहत असल्यासारखं त्याला वाटतं. तो तडकन उठतो आणि लाईट चालू करतो, पण कुणीच नाही. गॅलरीचा दरवाजा उघडतो आणि पाहतो तर तोच व्यक्ती पुन्हा त्या रेल्वे ट्रॅकपाशी त्यांच्याकडे पाहत असतो. नेहाही उठते आणि त्याच्या पाठीमागे येते आणि तो व्यक्ती त्या रेल्वे ट्रॅककडनं त्या दोघांनाही पाहत असतो. नेहाकडे एक विचित्र प्रकारची मान अशी तिरकी करून नेहाच्या डोळ्यात डोळे घालायचा प्रयत्न करत असतो.
त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, तरी तो विचित्र विद्रूप असल्यासारखं ह्या दोघांनाही कळतं. दोघेही पूर्ण घाबरतात, पुन्हा आतमध्ये येतात आणि दोघेही परत त्या गोष्टीवरती बोलणं करतात की कोण असेल हा, काय करत असेल, हा कशाला आपल्याकडे येतोय आणि कशासाठी आपल्याकडे पाहत बसतोय. दोघेही त्या दिवशी झोपायचा प्रयत्न करतात, पण त्यांना झोप येत. सकाळ होते, राहुल त्याच्या कामावरती जातो आणि त्याच्या जो मेडिकल शॉपचा ओनर होता त्या मेडिकल शॉपच्या ओनरला बोलतो की अशी अशी घटना दोन दिवसापासून आमच्यासोबत होते, तुमचा ह्या गोष्टींवरती विश्वास आहे का? अचानक घरातली भांडी पडतात ते, अचानक कपड्याच्या बॅगा पडतात ते, एक व्यक्ती येतोय पण तो आपण त्याला पाहायच्या आतमध्ये तो तिकडं उभा असतो. तो बोलतो की अशा घटना होतात, पण ज्या लोकांसोबत घडतात त्याच लोकांना ह्याची ह्याचा अनुभव येतो. तू जर दुसऱ्या तिसऱ्या कुणाला सांगत बसला तर ते तुझ्यावर हसतील. आणि खरंच आहे, आपल्यासोबत जर एखादी घटना घडलेली आहे अशी पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज अशा आपल्यासोबत घटना घडल्यात आणि आपण एखाद्याला सांगायला जातो त्यावेळेस कुणालाही विश्वास बसत नाही. लोक आपल्याला उलट आपल्याकडे पाहून हसतात की हा काहीतरी येड्यासारखा बडबड करतोय. तर तो जो शॉप ओनर होता तो एक मुस्लिम होता. तो त्याला बोलतो की ह्या अशा गोष्टी घडतात. राहुल त्याला सगळे सांगतो की आम्ही अशा अशा ठिकाणी गेलो होतो, येताना आम्ही एका कब्रिस्तानमध्ये थांबलो, तिथे एक व्यक्ती होता आणि तोच व्यक्ती मला सारखा सारखा दिसतोय आणि रात्रीसुद्धा नेहाकडं तो निहळत असल्या, तिला पाहत असल्यासारखा मला भास झाला. सगळी घटना त्याच्या शॉप ओनरला सांगितल्यावरती राहुलला थोडं दिवसभर अस्वस्थ वाटतं, त्यालाही काही चांगलं वाटत नाही. आणि ह्याचाही त्याला फोन येतो, माझी तब्येत थोडी खराब झालेली आहे. तो बोलतो ठीक आहे, काही वेळाने मी नंतर ना घरी येईन. ती बोलते ठीक आहे. घरी जातो तर नेहाची खरोखरच तब्येत बिघडलेली असते. तो तिला बोलतो तू औषधं खाल्ली का नाही? ती बोलते नाही खाल्ली. तो म्हणतो त्याच्यामुळेच तुझी तब्येत थोडीशी जास्त बिघडली. त्या दिवशी तो तिला बोलतो की ठीक आहे, तू काय स्वयंपाक करू नको, मी बाहेरून जेवण आणतो, आपण दोघेही जेवू. ती बोलते ठीक आहे, कारण तिची तब्येत फार बिघडलेली होती. तो बोलतो नाही तुला बरं वाटलं तर उद्या आपण जाऊ हॉस्पिटलमध्ये आणि पुन्हा दाखवू. ती बोलते आता काही गरज नाही, उद्या बघू. रात्र होते, पुन्हा रात्रीचा तोच टाईम होतो, एक दीड वाजतात. आणि राहुलला तर झोपच नाही, कारण दिवसभर त्या शॉप ओनरने ज्याला त्याला ज्या गोष्टी सांगितल्या होत्या ना त्याच ऐकल्यावरती त्याला धसका भरलेला होता. आणि त्यालाही कल्पना होते की तो जिथं राहायचा म्हणजे त्याचं जे मूळ गाव होतं हे कोकणातलं होतं आणि त्याची जी बायको म्हणजे नेहा ती पण कोकणातली, चिपळूण या शहरातली. कोकणामध्ये ह्या भूत प्रेत आत्म्यांच्या ह्या भूताटकीच्या गोष्टी फार सर्रास होत असतात, त्याच्यामुळे त्यालाही कल्पना आहे की अशा गोष्टी होऊ शकतात आणि होतात, म्हणजे त्या गोष्टीची त्याला जाण होती. तो घरी येतो, पण त्याला थोडीशी मनात धडकी भरलेली की आज पुन्हा तशी जर गोष्ट झाली तर काय करायचं. पुन्हा रात्रीचा तोच टाईम होतो. काही वेळानंतर पुन्हा त्याच्या बाल्कनीमध्ये तोच आवाज, ठप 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 ठप. राहुल झोपायचा प्रयत्न करतो, नेहाची तब्येत फार बिघडलेली असते, मग तो जास्त आरडाओरडा पण काही करत नाही. तो बोलतो जाऊ दे ठीक आहे, आपण सकाळी बघू काय असेल ते. तोही झोपायचा प्रयत्न करतो, त्यालाही झोप लागते.
आणि काही वेळानंतर ना त्याला असं वाटतं की नेहा काहीतरी कुणासोबत तरी बोलते, ते काहीतरी बडबड करते, तिची आधीच तब्येत हे झालेली आहे आणि नेहा एकटीच काहीतरी बडबड करते, म्हणून त्याची कूस बदलायला जातो. आणि त्यावेळेस तो जे दृश्य पाहतो, तो जे तिथली वस्तुस्थिती पाहतो, त्याच्या डोळ्यावर त्याचा विश्वास सुद्धा बसत नाही. त्याचा काळजाचे ठोके वाढायला सुरुवात होते, त्याची काळजाची धडधड धडधड वाढायला सुरुवात होते, त्याच्या अंगाखालची जमीन सरकते, अंगावरती ना त्याच्या काटा येतो. ते जे दृश्य पाहतो ना, त्याने कधी मनातही त्याच्या आलेलं नसेल. जो व्यक्ती त्याला दिसत होता तोच व्यक्ती भिंतीला पाठण करून नेहा त्याच्या शेजारी बसलेली आणि दोघेही एकमेकांसोबत बोलतायत. हे पाहिल्यावरती त्याच्या अंगावर काटा उभा राहतो आणि पटकन उठतो आणि लाईट लावतो, तर तिथं कोणी नाही, गायब, तो व्यक्ती नाहीये. पण नेहा त्या भिंतीला पाठण लावून उभी आणि जो व्यक्ती तिथे बसलेला होता त्या व्यक्तीच्या जागेवर कोणी नाहीये, पण त्या व्यक्तीच्या हाताचे ठसे तिथंच माती लागल्यासारखं असे वर खडल्यासारखं त्या भिंतीला. नेहाला पुन्हा झोपवतो खाली. तिची तब्येत अजूनही बिघडलेली. रात्रभर त्याला वाटतं कधीही रात्र संपते. आणि बराच वेळ होतो त्याला, त्याचं लक्ष होतं नेहाकडे, तिची तब्येत खराब असल्यामुळे त्याचं थोडंसं तो कान लावून तिच्याकडे असायचा की नेहाची तब्येत काय बडबड करते का काय. त्याला ते दृश्य पाहिल्यावर तिचं त्याच्या पायाखालची जमीनच हलली होती. पण काही वेळानंतर ना तो पुन्हा नेहाकडे बघायला जातो. तिला झोपेत तिचा अंगाला ताप किती आहे हे हात लावून पाहायला जातो, तर नेहा त्या ठिकाणी नसते. तो तडकन उठतो की नेहा गेली कुठे. गॅलरीचा जो दरवाजा आहे तो दरवाजा उघडा असतो. त्याला वाटतं नेहा बाहेर गेली का काय. बाहेर जातो तो बाहेर कुणीच नाही. पण पुन्हा तो त्या रेल्वे ट्रॅककडे पाहतो. त्या रेल्वे ट्रॅककडे तोच व्यक्ती आणि नेहा एकाच ठिकाणी असतात. मग तर ह्याचं ब्लड प्रेशर एकदम हाय, ह्याच्या श तोंडातून सुद्धा शब्द सुद्धा फुटत नाही. ह्याला आवाज द्यावं सो वाटतं पण ह्याच्या तोंडातून ह्याचा आवाजही निघत नाही. तो नेहाला त्या व्यक्तीसोबत पाहतो. तोच व्यक्ती जो व्यक्ती त्यांनी पाहिला होता, जो व्यक्ती त्याचा चेहरा अस्पष्ट दिसत होता, त्याच व्यक्तीसोबत नेहा त्याला त्या रेल्वे ट्रॅकवरती दिसते. तो कुठलाही विचार न करता पटकन पळत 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 त्या रेल्वे ट्रॅककडे जातो आणि नेहा तिला काही समजत नसतं. तो व्यक्ती तिथनं गायब होतो. नेहाला हलवतो पण नेहाला काहीच कळत नाही की ती कुठे काय आहे. ती पूर्ण झोपेत चालली. हाच प्रकार तिला काही कसा बसा नेहाला तिथनं घेऊन येतो. रात्रभर देवाचं नामस्मरण करत बसतो, कारण असा विचित्र प्रकार त्यासोबत घडलेला होता.
रात्रभर जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान हा जप करत बसतो. सकाळ होण्याची वाट पाहत होतो. सकाळ होते, शॉप ऑनरला फोन करतो की अशी अशी घटना घडलेली आहे. शॉप ऑनरही त्याच्या रूमवरती येतो, सगळी हकीकत सांगतो. शॉप ऑनर त्याच्या कारमध्ये ह्या दोघांनाही बसवतो आणि बदलापूरमध्येच एक बाबजी पीर दर्गा आहे, त्या बाबजी पीर दर्गावरती त्या दोघांना घेऊन जातो. तिथं एक मौलवी होता, त्या मौलवीला सगळी घटना सांगतो की आम्ही मुंबईला गेलो होतो, तिथे आम्ही त्यानंतर बदलापूर स्टेशनला उतरलो, एका कब्रिस्तानमध्ये पाऊस आला म्हणून गेलो, तिथं आम्हाला एक व्यक्ती दिसला, हट्टाकट्टा, काळ्या रंगाचे कपडे घातलेली, लांबलचक दाढी, त्याचा चेहरा अस्पष्ट, पण तो एक क्रूर विचित्र पद्धतीने नेहाकडे पाहत होता. आणि त्याच्यानंतर रात्रीचा दोन रात्रीचा जोही प्रसंग त्याच्यासोबत घडला होता, त्यांनी जो पाहिला होता, त्यांनी जो भासला होता, हे सगळी घटना त्याला सांगतो. तो मौलवी कुराण काढतो, त्या कुराणमध्ये काहीतरी त्याच्या तोंडातल्या तोंडात काही शब्द वाचतो, कसल्या तरी प्रकारचं पाणी होतं, ते पाणी या दोघांच्या अंगावर टाकतो आणि तो बोलतो की आप की बीवी को थोडासा बाहेर बिठाव, म्हणजे त्याची जी बायको कोणाची, राहुलची, तिला थोडंसं बाहेर बसायला सांगतो. आणि तो शॉप ऑनर आणतो. त्यावेळेस तो मौलवी त्याला जे काही सांगतो ना, त्यावेळेस राहुलच्या पायाखालची जमीन तर ऑलरेडी हललेलीच असते, तो आधीच भेदरलेला असतो, त्याला कुठलंही काही त्याला समजत नसतं की काय डिसिजन घ्यावं. तो मौलवी सांगतो आणि मौलवी त्याला सांगतो की नेहा के ऊपर एक ifrit का साया मंडरा रहा है, ये सबसे घटिया साया होता है, ये साया एकदम अश्लील कृत्य करने वाला साया है. आपल्यामध्ये वासनाधीन परछाई असं आपण बोलतो, वासनाधीन आत्मा असं बोलतो, पण त्या मुस्लिम भाषेमध्ये तो यांना सांगतो की एकदम घाणेरड्या प्रकृतीचा हा आत्मा आहे, एकदम हवसखोर किस्म की ये रूह होती है, एकदम घटिया किस्म की ये रूह होती है. आप जैसे पिशाच कहते हो वैसे हम इसे ifrit कहते हैं. हमारे मुस्लिम धर्म ग्रंथों में इसका जिक्र किया गया है कि ये सबसे शक्तिशाली, सबसे अग्रेसिव और ज़्यादातर ये औरत को ज़्यादा पसंद करता है और ज़्यादातर ये औरत को ही ज़्यादा तकलीफ देता है. जर त्याला एखादी स्त्री आवडली तर त्या स्त्रीच्या संसारामध्ये जाऊन तिच्या संसाराचं वाटोळं करतो आणि त्याच्याकडनं जितकं शक्य आहे तितकी तो प्रयत्न करतो की त्या स्त्रीला त्याच्यासोबत घेऊन जायचं. म्हणजे त्या स्त्रीवर तो एक घाणेरड्या नजरेने त्या स्त्रीकडे पाहत असतो. इतका घाणेरड्या प्रकारचा हा आत्मा आहे. हे सांगितल्यावरती त्याला काही काही सुधरत नाही.
तो कुठला प्रश्न त्या मौलवीला विचारावा ह्या मनस्थितीतच नव्हता. त्याचा शॉप ओनर त्या मौलवीला विचारतो की हम इसके लिए कुछ बंदोबस्त कर सकते हैं क्या? तो मौलवी त्यांना बोलतो कि देखो, मैंने आपको पहले ही कहा है कि ये सबसे शक्तिशाली ये आत्मा है, हम इसको हरा नहीं सकते, लेकिन मैं आपके लिए कुछ ना कुछ चीज़ें ज़रूर कर सकता हूँ जिससे आपकी जान बच जाए. तो मौलवी त्याच्याकडे असलेले तावीज घेतो, त्या कुराणपाशी ठेवतो आणि पुन्हा त्या कुराणपाशी काहीतरी बोलतो, दुवा करतो आणि त्या दोघांनाही ते तावीज देतो. तो त्यांना सांगतो की कायमस्वरूपी तुमच्या हातात बांधा, जोपर्यंत तुमच्या हातात हे तावीज आहे तोपर्यंत तो ifrit, त्याची रूह, तो शैतान, तो जिन तुमच्या जवळ येणार नाही. तो लांबनं तुम्हाला पाहू शकतो पण तुमच्या जवळ येणार नाही. और एक बात, हो सके तो वो घर आप छोड़ दीजिए और मेरा कहना है कि आप जल्दी से जल्दी ये शहर भी छोड़ के निकल जाइए, क्योंकि आप ये शहर छोड़ेंगे, वो घर छोड़ेंगे तो हो सकता है वो आत्मा आपकी बीवी का और आपका पीछा छोड़ दे. त्या राहुलला त्यावेळेस तो मौलवी बोलतो की तुम्ही लवकरात लवकर ते घर सोडा आणि हे शहर सुद्धा सोडून जावा. असं केलं तर असं होऊ शकतं की तो आत्मा तुम्हाला विसरून जाईल, तुमच्या आजूबाजूला भटकणार नाही. जर तुम्ही ते घर सोडून पुन्हा इथेच राहिले कुठेतरी तर तो कुठल्याही परिस्थितीत कुठ कसाही तुम्हाला शोधणार आणि तो त्याच्या प्रकारे प्रयत्न करणार नेहाला त्याच्यासोबत घेऊन जायचा. तिथून ते बाहेर येतात. राहुल त्याच्या वडिलांना फोन लावतो, वडीलही चिपळूणला होते. वडिलांना सगळी घटना सांगतो, काय झाले कसं झाले. वडिलांना त्या गोष्टीची सगळी पूर्ण कल्पना होती, कारण ते कोकणामध्ये राहतात, त्यांना या गोष्टीचा अनुभव होता. ते त्याला बोलतात तू पटकन निघून ये. नेहाची तब्येत अगदी डाऊन, एकदम खराब. तो एक प्रायव्हेट गाडी करतो आणि चिपळूणला निघून जातो. मित्रांनो, ही राहुलसोबत अत्यंत भयानक आणि अत्यंत क्रूर आणि अत्यंत घाणेरडी अशी त्याच्यासोबत घटना घडली होती. मित्रांनो, त्यानंतरनं राहुल बदलापूरमधून पुन्हा त्याच्या गावाकडे निघून जातो. तिथे गेल्यावर त्याच्या आईवडिलांना सगळी पुन्हा घटना सांगतो की काय झालं कसं झालं. नेहाची तब्येत फार बिघडलेली असते, तिला पंधरा ते वीस दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं. काही दिवसानंतरनं तिची तब्येत पुन्हा थोडीशी रिकवर होते. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, त्या इफ्रीतने, त्या पिशाच्याने नेहाचा पाठलाग सोडला असेल, राहुलचा पाठलाग सोडला असेल? तुम्हाला जर ह्याच व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट पाहायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढं काय घडलं असेल हेही तुम्ही सांगा. नक्कीच तुमच्यासाठी ह्या व्हिडिओचा, ह्या घटनेचा दुसरा पार्ट आपण पा बनवू. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डरना मना है.